समोर का कंट्रोल होत नाही लवकर. आणि याच्यामध्ये कसं आहे बघा, आता आपण जे सांगतो शेतकऱ्यांना किंवा हलक्या औषधी घ्या, स्वस्त औषधी घ्या, तुम्हाला पटत नाही. M45 blue copper म्हटलं घ्या, त्याच्यापेक्षा भारी भारीचे आपण शेतकरी याच्या आधीच मारते, तर यांना रिझल्ट येईल का? तुम्ही पहिलेपासून जर केलं तर तुम्हाला अनुभव येते. आता <clears throat> महत्वाचा विषय कसा आहे, आम्ही शेतकऱ्यांना सांगतो, जसं तुमचा जिल्हा कोणता आहे म्हटले?
चंद्रपूर.
चंद्रपूर. तुमचा? परभणी. परभणी, चंद्रपूर, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपले प्लॉट आहेत. पण शेतकरी एवढे हुशार झाले की सगळंच करते पण शेजाऱ्याला सांगत नाहीत की आम्ही काय करालो. काही काही तर एवढे कलाकार राहतं. आता ते शेतकरी आता गेला, त्याचा प्लॉट एक नंबर आहे आपल्या पद्धतीने, पण ते सगळं येतो पाहून जाते, पण गावात काही कोणाला सांगत नाही की म्या काय केलं, म्या काय नाही.
पब्लिसिटी नाही करत.
हा.
हा एक होता अर्धा येऊन चांगला बोले.
हा हा काय म्हणे ते?
चांगला खूप बरं चांगला.
हा हा काय म्हणे ते?
10-20 सल्फर 5 किलो, बाकी काही नाही असं बस.
हा हा प्लॉट चांगला आहे म्हणे का खराब आहे म्हणे?
चांगला आहे.
चांगला आहे म्हणे ना, पण तुम्हाला इथं चांगलं आहे ना, पण गावात शेतकऱ्याला सांगत नाही ते.
हो. हा हा.
तर सांगण्यात तात्पर्य कसं आहे, काही काही लोक एवढे कलाकार आहेत, आपण औषधी सांगलं तर एवढी औषधीमध्ये, एवढ्या स्वस्त औषधीमध्ये त्याला रिझल्ट यायला ते टप्पर काढून न्यायला त्याच्यावरलं, पण ते शेजाऱ्याला सांगत झालं की काय मारलं म्हणून. तर जर आपली शेतकऱ्याचीच मानसिकता अशी असेल तर मग काय आपण पुढे जाणार आहोत?
नाही, शक्यच नाही.
हा, शक्यच नाही ना. आणि काही काही मग चुकीची माहिती देतात. काही काही दुकानदार असे आहेत, सगळे आपल्या पद्धतीने करतात, पण दुकानदार औषधी शेतकऱ्याला दुसरेच देतात. मग त्याला दुकानदार शेतात प्लॉट हे चांगला दिसते, त्याला वाटते मग भारी भारीच्या औषधीमुळे रिझल्ट आला, घ्या हे औषधी. तर जोपर्यंत आपण एकरभर 2 एकर ठीक आहे या पद्धतीने अंतर लावू नका. तुम्ही पहिल्या वर्षी खत आणि फवारणी व्यवस्थापन तर करा, त्याचा तर तुम्हाला अनुभव येईल. हे अंतर तुम्हाला मोठा आहे बुवा, शेतकरी गावातले असतील आणि घरचे असतील, घरचे लावू देणार नाहीत. एक वर्ष अंतर नका लावू, एक वर्ष खताचं आणि फवारणीचं नियोजन करा. तुम्हाला तुम्हाला जर अनुभव घेतला तर लक्षात येईल ना.
करायला हे काहीच हरकत नाही.
जसं मी आता तुम्हाला सांगतो बा फवारण्यामध्ये लय स्वस्त आहे, मी सांगण्यात आणि तुमच्या करण्यामध्ये फरक आहे ना. मी सांगला म्हणजे तुम्ही करतच ना.
प्रॅक्टिकली आणि करण्यात बहुत फरक आहे.
हा, आता इथं रोजचे 1000 शेतकरी आले, त्यातले फक्त 10 लोक करतात. हा, काही लोक खरं आहे का खोटं आहे का तेच पाहायचे तिथं.
नाही, खरं आहे का खोटं ते एकदाच आले नाही कळणार नाही शेतकऱ्याला.
नाही नाही ना,
त्याला 2-3 वेळेस सुद्धा येऊन प्रत्यक्ष पाहावं लागेल.
ते 2-3 वेळ या लागते. एकदाच असे हे कुठलंही पीक किंवा कुठलंही काम हे जादून होत नाही. एकदाच आपण फवारणी केली की बुवा त्याला बोंडच बोंड आणि पातीच पाती असं होत नाही. याच्यामध्ये टेक्निक आहे. त्याच्यामध्ये तुम्ही 3 बायक लावून कोणी जर मन 300-400 बोंड लावून देतो, 3 बायक मध्ये काही करा बोंड लागतच नाहीत.
शक्यच नाही.
हा, तुम्हाला जे म्हणतात ना व्हिडिओ मध्ये टाकलं की तू काठालाच काऊन दाखवायला, म्हणजे मला दाखवून देत. मग शेतकऱ्याला कमेंट करताना तर एवढं समज आहे की बा काठाला बोंड लागते, तर काठाला काऊन बोंड लागते, मग हवामुळे लागते ना.
हवामुळे.
मग या काठात त्या काठाला हवा भेटासाठी तुम्ही काय करा ना, अंतर मोठं घ्या ना. हा, आहे की नाही?
समजायला लागते मग काटा लागते, सगळ्या लागते.
हा, सगळ्यात लागतील ना मग तेवढं तर तुम्हाला समजायला. मग 3 बाय कापूस काय लावायले? हा,
अंतर असं लावलं, कापूस असं लावला तरी
उत्तर दक्षिण लावायचं. पूर्व पश्चिम मध्ये सूर्यप्रकाश भेटत नाही. आता हे पूर्व इकडे आहे, हे पश्चिम आहे. आता तुम्ही जर इकडे उभे राहिले तर तुमची सावली कोणीकडे जाते?
पश्चिमेकडे जाते आणि संध्याकाळी 4-5 वाजतापासून इकडे उभे राहा, इकडे सावली जाते. म्हणजे या पद्धतीमध्ये सूर्यप्रकाश फक्त 2-3 तास, 4 तास भेटते. या उत्तर दक्षिणमध्ये कंटिन्यू सूर्यप्रकाश भेटते. जे काही आपल्याला आजपर्यंत सांगत आले लोक आहेत का, ते सगळं उलट करायचं. ते सांगते तुम्हाला लावताना खत द्या, आपल्याला 30 दिवसांनी द्यायचं. ते सांगते पूर्व पश्चिमला, आपण उत्तर दक्षिण लावायचं. ते तुम्हाला सांगते तर 60 दिवसाच्या आत सगळे खतं टाका, याच्या 60 दिवसानंतर खतं जास्त द्यायचे.